आज तुम्ही सकाळी सहा वाजता जा, सात वाजता जा, त्या बाजारात कुत्रं पण नसतं, कोणच नसतं, पहिली गोष्ट.
कोणाचं नसतं.
त्याच्यामुळे तो बाजार तर तुम्ही सगळ्यांनी उधळलेलाच आहे. म्हणजे जो न ग्रामपंचायतच्या कालखंडामध्ये जो बाजार होता तो आता तिथं भरत नाही, कोणच येत नाही तिथे. आणि एवढं काम केलं समजा आपण काय प पंधरा वीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये टाकले असेल त्या बाजार तळावरती, त्याचे ओटे चालू नाही. आणि त्याचे ओटे जर चालू करायचे असेल तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी तिथं काय, फक्त व्यापारी म्हणून, व्यापारी तर हे सगळ्या तालुक्यातून आलेले व्यापारी आहे तिथं. आणि तुम्ही म्हणलं तसं ते सगळा भाग
सरसकट
नमस्ते.
तो सगळा विकला जाणार आहे. म्हणजे माझ्यासारख्याने तिथं एखादा लिलावात भाग घेऊन घेतला तर मी हजार पाचशे रुपयांनी ते भाड्याने देणार आणि मी घरी निघून जाणार.
नाही, मीटिंगमध्ये इथं नगरपंचायत.
नाही, वोटे नाही लिलाव.
ऐका ना, म्हणजे तर तो एक पार्ट त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तो डेलीचा जो बाजार भरणार आहे तो तो डेलीच्या
हा,
म्हणजे होतं व्यवस्थित ना ते?
बाजारासाठी आपल्याला ते ओट्याचं वाटप करायचं. ते वाटप तर तुम्ही रितसर करणार आहे ना, मग त्याला शेतकऱ्यांना पण काही ठेवले पाहिजे, काही व्यापाऱ्यांना ठेवले पाहिजे.
नाही, मी इथंच आहे, लगेच करायला लावतो.
शेत हा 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 सगळ्यांना ठेवा, पण त्याच्या शेतकऱ्याचा वाटा राहू द्या, कारण स्थानिक शेतकरी तिथे येतात.
आपण दिव्यांग, महिला हे सगळ्यांचाच ठेवतो विचार. हो,
तो एक पार्ट आहे. तो पार्ट झाल्यानंतर ऐका ना
मुळात आपण सर्वेक्षण करत असताना सुद्धा प्रॉपरचा कोण आहे आणि बाहेरचा कोण आहे हे पण सर्व.
सर, माझं पूर्ण होत्या, मग आपण त्याच्यावरची चर्चा करू.
हो.
आणि त्याच्यानंतर जे बाजूचे जे ओढ्याला लगत असलेले जे गाळे पडलेले पूर्वीचे नगरपंचायत ग्रामपंचायतच्या कालखंडामध्ये असलेले ते सगळे गाळे पाहता त्या गाळेधारकाला तुम्ही आश्वासन दिलं, आमदार खासदारांच्या नादी लागून त्यांना तुम्ही त्या तिथनं उठवलं का तुमचं बांधकाम करतो, आणि आज असं सांगितलं जातं त्यांना का तुम्ही तुमच्या पद्धतीने बांधा.
नाही,
ऐका ना, त्यांचं त्यांचं काय म्हणणं आहे का त्यांच्या पद्धतीने बांधा, आणि समजा तुम्ही जरी बांधून दिलं तर तुम्ही त्यांना लिगली पद्धतीने देणार का अनलिगली पद्धतीने देणार?
लिगली पद्धतीने देणार.
लिगली म्हणजे काय करणार, लिलाव करणार ना त्याची, का त्यांना देणार आहे?
ऐका ना, लिलाव करत असताना काय होतंय माहिती का, जेव्हा मागणी करणारे लोक जेवढे त्याच्यापेक्षा जास्त ठेवले ना, मिळतं त्यांना.
हां हां हां
असं काही नाही
नाही नाही ठीक आहे ना, म्हणजे त्यांना देणार नाही तुम्ही, म्हणजे आमच्यासारखे तिथं आले तर आम्ही पण पाहतो.
देणार नाही, असं नाही. ऑप्शन जास्त तयार करणार जेणेकरून नवीन लोकांना ऍड होता आलं पाहिजे,
नाही नाही ऑप्शनचा विषय नाही, ऐका ना, मला माझं पूर्ण होऊ द्या आता.
सर, तुमच्या तुमच्या
जुने पण ऍड झाले पाहिजे.
मला मला काय आणायचं आहे का तुम्ही ते पाडले तिथं नवीन तुम्ही बांधणार आहात, त्या जुन्या लोकांना देणार आहात का?
लिलाव
तर जशी मागणी येईल त्याप्रमाणे तुम्ही देणार, नाही आली तर त्यांना देणार, हा एक पार्ट आहे त्याच्यामध्ये.
हं.
तसंच तुम्ही आता काय केले, त्यांना पण मिळाले नाही ते काही, आता बाजूच्या समोरच्या लोकांना नो नोटीसा काढल्या तुम्ही आता परत नव्याने. फक्त याचं काय चाललंय सर, का वरनं पैसे कोणतरी टाकतंय, त्या माणसाला कमिशन मिळते आठ नऊ टक्क्यासाठी, हा सगळा गोंधळ चालू आहे इथं. त्या मंचर शहरामध्ये जी डेव्हलपमेंट आहे ना, फक्त आठ नऊ टक्के, याला काहीच नाही अर्थ.
व- वस्तुस्थिती वस्तुस्थिती वस्तुस्थिती.
म्हणजे कुठंतरी फंड येतात आणि ते फंड कोणतंही नियोजन नसताना ते फंड फक्त खर्च करायचे.
काही गडबड, घाई गडबड सगळं काही.
तातडीची गरज म्हणजे या शहराला फक्त तातडीची गरज काय, फक्त बांधकाम, त्याला कोणतं पार्किंग नाही, त्याला कोणती सुविधा नाही, कोणता प्लॅन नाही. बाजारात तर अख्खा बाजार तळ झालाय, त्याला झिरो पार्किंग आहे पहिली गोष्ट. आता यांना उठवायचं, तिथं तुम्ही ओटे काढताय. जागा जर कमर्शियल असेल तर शॉप व्हायला पाहिजे, शॉपवरती शॉपवरती एवढे मोठे आज बाजारतळातली जागा आहे, शॉपवरती ऑफिसच व्हायला पाहिजे, नाही तर रेसिडेन्शियल एक झोन व्हायला पाहिजे. असा काय प्रकार नाही का? फक्त स्थानिक ओटे काढले ते पंच्याहत्तर आणि हे शंभर, अशाने काय ते बा ती जागा डेव्हलप होणार नाही. मग त्या जागेचा जर तुम्हाला चांगलाच यूज करायचा तर एक चांगला प्लॅन त्या ठिकाणी पाहिजे ना, जेणेकरून त्या लोकांना विश्वासात घ्या आणि ह्या गावकरी त्यांना देऊन त्यांची पण राहण्याची सोय होईल. तिथं फक्त गाळ्यावालेच नाही आहे, तिथं रहिवासी आज शंभर शंभर पन्नास पन्नास वर्षे तिथं ती लोकं राहतात, पण त्यांचा विचार नाही याच्यामध्ये आपला कोणताच. पण त्यांचा पण विचार झाला पाहिजे ना सगळा. तुम्ही फक्त काय केलं, वरनं कुणीतरी दहा वीस लाख रुपये पाठवले आणि त्याची टक्केवारी आठ दहा टक्के एवढाच सगळा विषय. त्याच्या मागं अजिबात प्लॅनिंग नाही सर, ऐका ना, बिलकुल प्लॅनिंग नाही. म्हणजे तुम्ही जर प्लॅन केला असता ना तर जागेचा चांगला विकास आराखडा लोकांना तुम्हाला दाखवता आला असता. तुम्ही फक्त नोटिसा काढून त्या लोकांना खाली करायच्या पाठीमागे लागलेली आणि तिथं फक्त कोणीतरी दुसरी लोक येणार आणि तो उघड्यावरचा सगळा संसार, ज्या लोकांचा संसार आतमध्ये चालला होता त्यांना तुम्ही उघड्यावरती आणणार, याच्यावरती काय प्रकार आहे? आणि तो झाला हा मंचरच्या याचा याचा म्हणजे रोजच्या बाजाराचा प्रश्न.
पार्किंगची पण व्यवस्था नाही. पार्किंग कुठे आहे?
आता राहिला आठवड्याचा. मग ही जी लोक तिथंच बसणार आहे, ही आठवड्याला त्या आठवड्या बाजारात सोडणार आहे का ती? ती जा ओटे आणि कट्टे नाही सोडणार ना ती. मग जागा कोणाला भेटणार? परत आला शेतकरी, शेतकरी तर आठवड्यातून एक दिवस माल घेऊन येतो त्या सगळ्या बाजारात, त्याला बसायला परत जागा नाही. मग जे मग दोन्ही गोष्टी एकाच वेळेस तुम्ही सगळ्या केलं पाहिजे ना, त्याचा प्लॅनच नाही तुमच्याकडे काही.
बाहेर का?